आणि याचे प्रोपायटर आहेत युवराज बरेटिया. हे दुकान हे आजोबा चालवतात. तुमचं नाव सांगा एकदा जाता जाता. अहो
अरे चाललो काय ना मी इथं ना पडदा काढला लागलो.
बर, काय नाव तुमचं?
युवराज.
युवराज बारोटिया. कधीपासून करायले ते व्यवसाय?
अरे मी सत्तर पासून करतो महाराज.
सत्तर
एकोणीसशे सत्तर.
एकोणीसशे सत्तर पासून व्यवसाय करतात. आणि व्यवसाय काय तर बायकांच्या पोथा गाठून देणे.
बायाचं काम आहे म्हणा, बायाचं
आ
लेडीजचं काम आहे.
हा हे साधारणतः पाच बाय पाच फुटाचा आकार असलेली ही दुकानाची छोटीशी जागा आहे. या जागेत फार तर दोन माणसं बसू शकतात. हे पुढचं त्यांचं काउंटर, याच्यामध्ये विविध प्रकारचे मणी वाट्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. आणि पूर्वीच्या काळी ह्या दोऱ्याऐवजी सुती दोरे वापरत. आता हा नायलॉनचा दोरा वाप वापरला जातो. हा एकाएकी तुटत नाही.
सायकल आहे मागून, सायकल ठेवलेली आहे मागून.
त्यांचं काम
मग ते कुलूप लागते सर.
हे अतिशय विश्वासाचं काम आहे, कारण या ठिकाणी येणारा जो ग्राहक वर्ग असतो तो सर्व स्त्रियांचाच असतो. बायकांच्या पोथा, मंगळसूत्रे, आणखी जे काय असेल ते हे गाठून देण्याचं काम हे बरेटिया करत असतात. याशिवाय यांच्याकडे काही माळा सुद्धा आहेत. तुळशीच्या माळा आहेत, त्याच्यात काही रुद्राक्षाच्या माळा आहेत.
द्या ते काकाजवळ मनी द्या पटकन मोजायला.
हे घ्या आमची
मोजांचे मनी.
मोजले मोजले मी ते
हा, किती आहे सांगा.
मला एक सांगा फक्त, तुमच्या व्यवसायाला कोणता व्यवसाय म्हणायचा?
आता ते गठाईचं काम करतो आपण.
नाही, मनेरी वगैरे का?
नाही, मन्यारी नाही, ते अलग आहे. ते मन्यारी
पोथा गाठायचा धंदा.
हा
हे हे लेडीजचं काम आहे. हे गळ्यातला पोता, हे लेडीज एकदान्या मंगळसूत्र.
हा हा मनेरी वेगळाच
हा, मन्यारी ते, ते मन्यार ते अलग, ते बांगड्या
ना. आणि तुम्ही याच्यानंतर मग आता हा व्यवसाय काय मुलाला शिकवला करतो?
करते ते.
तो तो कितवा वर्ग तो कितवा वर्ग पास झाला?
बारवा
तो कितवा वर्ग पास झाला?
दिसत नाही मग बंद करा तुमचं.
बारवा
बारावा वर्ग पास झाला. ठीक आहे, धन्यवाद. हा.
पाच दहा
साडे सदतीसच नाही सगळे.
पाच नऊ, याच्यात दहा, याच्यात नऊ, नऊ पाच दहा.